मी आहे ना पहिल्यांदा बीडीडीला दोन हजार बाराला आलो, तेव्हा एक मोर्चा निघाला होता आमच्या बीडीडीच्या रिडेव्हलपमेंट. तर मग त्यावेळी मी बऱ्यापैकी बघितलं होतं, म्हणजे चाळ बऱ्याच लोकांकडे गेलो, तर मग ती फारच परिस्थिती एकदम गंभीर होती. म्हणून माझ्या डोक्यात होतं की आपल्याला चान्स मिळाला ते करायचं. चॅलेंज काय होतं माहिती आहे का, बिल्डर होते ना, प्रत्येकाचे इंटरेस्ट होते, त्यामध्ये होऊ द्यायचे कोणी या पक्षाला पकडायला.
हा.
म्हणून मी निर्णय केला, म्हटलं बिल्डर नकोच, म्हाडा स्वतः करेल आणि कॉन्ट्रॅक्टरला काम देईल. आणि आपण कॉन्ट्रॅक्टर निवडताना एकदम देशातले बेस्ट कॉन्ट्रॅक्टर्स निवडले. लोक पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरतात, पब्लिक ट्रान्सपोर्ट वापरतील तरी लोकांना गाडी घेतात, काढली नाही बाहेर तरी घेतात. ते आता ते मी आता ते आपल्याला सांगितलं की
आणि आणि जर ह्या ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही अनेक गोष्ट केली की जी पार्किंगमध्ये त्याकडनं कळलं आम्हाला, अधिकृत नाही, की जे तुम्ही आता ईव्हीला जे प्रोत्साहन तुम्ही दिलेलं आहे ते चांगलं केलं.
पूर्ण चार्जिंग
त्याच्यानंतर परत तुम्ही हे चालू, त्यांनी हे चालू करणार लोक आणि नावं घेत आहेत कोणाकोणाची. त्यानंतर सीसीटीव्ही कॅमेरे हे त्यांनी ओके केले. म्हणजे काही गोष्टी त्या बिलकुल नव्हत्या ना, त्या त्यांनी पूर्ण करून टाकल्या की ज्या म्हणजे ब्रिज लोकांना अवघ्या बाहेरच्या गोष्टी होत्या त्या तुम्ही केल्या. ती लोक काही नावं ठेवते, ती कशासाठी होतं आम्हाला माहिती नाही. पण प्रॅक्टिकल तुम्ही विचारा ग्राउंड लेवलला तर सगळी माणसं सॅटिस्फाईड आहेत गोष्टी.
आता जेवढी अजून त्यांना घर मिळायची आहेत, एवढी प्रतीक्षा आहे की लवकर आम्हाला घर मिळेल. कारण आता आम्ही बघतोय, राहतोय बाहेर बघत आणि एवढी मोठी कार, एवढं सुंदर घर दिलंय, तर असं वाटतं कधी आम्हाला मिळते आणि आम्ही कधी राहायला जातोय.
काल चौघे आलेले बघायला आमच्याकडे घर बघत होते. काय मस्त हो. मला पण असंच मिळेल म्हटलं, असं मिळेल तुम्हाला पण असंच मिळेल. काय हो, छान केलं भूषणने.
मला खूप वर्ष आले.
माझा तर जन्मच झाला तिथे.
अच्छा, बीडीडी जन्मच बीडीडीत आहे.
हो. तेव्हापासून नाही, आमच्या मुलापासून आले दुसरीकडे, पण जन्म तिथेच माझा झाला.
हा ते हा वा.
हा मुलगा माझा अभि.
हो.
हा. दोन मुलं आहेत ना. पण हे मला असं वाटत नव्हतं काही असं होईल याच्यात, पण हे तुमच्या सगळ्या यांच्यामुळे खरोखर किती आभार तुमचे मानावे, काय हे करावे.
नाही,
त्या एक खूप मोठी
काही.
याचा आम्हाला सगळ्यात मोठा फायदा काय झाला, बीडीडीचं झाल्यामुळे लोकांना मुंबईत कॉन्फिडन्स आला की होऊ शकतं.
हा. हा, बरोबर.
त्यामुळे आता आमच्या पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याला कोणी विरोधच करत नाही, सगळे म्हणतात की नाही हे होऊ शकतं.
हम्म.
त्यामुळे आता जे डेव्हलपमेंटचे वेगवेगळे प्रोजेक्ट हातात घेतले आहेत ना, त्यांना आम्ही बीडीडीचं उदाहरण देतो की बघा आम्ही केलं, तर ते पटकन कन्सेंट मिळतं, लोक घर सोडून म्हणजे भाड्याच्या घरात जातात, लवकर काम व्हायला लागतं बीडीडीचं. पूर्वी काय लोक विरोध याकरता करायचे की विश्वासच नव्हता, आपल्या घरून बाहेर पडलं तर परत घरी येता येत नाही, ते गेलं. मी ईश्वराला अशी प्रार्थना करतो की बारा वर्षानंतर इथे राहणारे जे लोक आहेत त्यांची एवढी प्रगती होईल की त्यांना पाच दहा हजार रुपये काही वाटणार नाही.
Thank you.
जसं बीडीडी चाळीचे प्रोजेक्ट डेव्हलप केलं त्याप्रमाणे तुम्ही महाराष्ट्र पण डेव्हलप करताय, देशाचा विकास पण करताय, त्याबद्दल तुमचं खूप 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 धन्यवाद.
येस, खूप आभारी आहे. Thank you, thank you, thank you.
महाराष्ट्राचे देवा भाऊ, देवा भाऊ, देवा भाऊ, धन्यवाद देवा भाऊ, धन्यवाद देवा भाऊ, धन्यवाद देवा भाऊ, धन्यवाद देवा भाऊ.